हाय, हॅलो, नमस्कार सर्वांना, जय सद्गुरू. तर आज मी तुमच्यासोबत शेअर करते साऊथ इंडियन डिशमध्ये मी बनवणार आहे डोसा आणि साऊथ इंडियन पद्धतीची चटणी. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर मी इथे रेशनचे तांदूळ घेतले 2 वाट्या आणि एक अर्धी वाटी डाळ घेतली उडदाची. तर स्वच्छ 4 ते 5 पाण्याने धुवून नंतर मी रात्रभरासाठी भिजत घातले होते. साऊथ इंडियन चटणीसाठी मी इथे घेतलं आहे ओलं खोबरं आणि ही हरभऱ्याची डाळ भाजून घ्यायची आणि उडदाची देखील डाळ मी थोडीच घेतली होती, कारण क्वांटिटी मला थोडीच बनवायची होती चटणीची, त्यामुळे मी थोडं थोडंच वापरलेलं आहे. हवं तर तुम्ही याचं प्रमाण देखील वाढवू शकता. तुम्ही या ठिकाणी तुरीची डाळ देखील वापरू शकता. याचं वाटण तयार करून घ्यायचं आहे. त्यामध्ये चवीनुसार मीठ, कोथिंबीर आणि लाल मिरची देखील वापरू शकता तुम्ही, पण मी इथे चटणी वापरली आहे. आणि वाटून घ्यायचं बारीक आणि आपलं जिरे आणि मोहरी कढीपत्त्याचा तडका द्यायचा आहे. तर तयार झाली आपली चटणी. तुम्ही देखील नक्की एकदा ट्राय करा. ह्या पद्धतीची चटणी खूप छान झाली होती. कशी वाटली मग साऊथ इंडियन डिश? तर तुम्ही देखील नक्की बनवा आणि मला कमेंट करून सांगा. व्हिडिओ कसा वाटला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. सर्वांना जय सद्गुरू. धन्यवाद सर्वांना. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा.